स्टेशन बदलतंय लवकरच, याचं दादरसारख्या ठाण्यासारख्या गजबजलेल्या स्टेशनमध्ये असं रूपांतर होणार आहे. आणि या साईडला ट्रॅक लागणार आहे तिकडे सगळे, हे आपण बघू. मुलीच्या हातचा चहा पिणे याच्यासारखं सुख जगात कुठलंच नाही. आणि आमच्या ईश्वरीने चहा ठेवला आहे माझ्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच, एकदम छोटूसा, पण बाकी तिला. नमस्कार, सुप्रभात, welcome to new blog. आश्चर्य वाटलं ना की ब्लॉगची सुरुवात अशी इथून कशी काय, तर ही थोडीशी ऑफिसची गडबड असते, त्याच्यामुळे सकाळ झालेली आहे आणि ऑफिसला चाललो आहे. आणि सकाळी म्हटलं ना तर सकाळी लवकर सुरुवात होते बऱ्याच वेळा, म्हणजे रिक्षा असतील, टॅक्सी, ट्रॅव्हल, आणि सगळे लोक सकाळी लवकर निघालेले असतात त्यामुळे. आणि हे सगळे असे हे प्रवासी आलेले आहेत. आणि काही म्हणा, माणूस आहे ना परिस्थिती जसा आहे तसा ॲडजस्ट करतो. मग तुम्ही आता इकडे तर ह्या गोष्टी खूप जास्त बघायला मिळतात. 14 तासांसाठी फ्री, फ्री फॉर 14 आवर्स. इकडे जे आहे ना हे साईबाबा मंदिर आहे आणि इकडे जे सगळे लोक येतात त्यांच्यासाठी हे एक लँडमार्क आहे. तिथे येऊन आपण साई मंदिर या इथे या म्हटलं की प्रत्येकाला गोष्ट कळत असते. आणि या साईडला तुमचा म्हणजे 5 नंबरचा प्लॅटफॉर्म kokan रेल्वे आणि डाऊन साईडच्या गाड्यांसाठी असलेला. स्टेशनबद्दलचे अपडेट आहेत ना ते तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. आता हे बघू शकता, या बाजूला नवीन ट्रॅक येणार आहे बहुतेक, आणि इकडे या जुन्या पनवेलच्या गाड्या या ठिकाणी जातात. तर आता इकडे जो आहे हा ट्रॅक येतोय नवीन. सो हे अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील, कारण हा ट्रॅक जो आहे ना हा वाढणार आहे आणि इकडून उत्तरेकडे जाणाऱ्या गाड्या आजकडे सुटणार आहेत. आणि जे आपण हेच म्हणत होतो की या ठिकाणी panvel station बदलतंय, लवकरच याचं दादरसारख्या ठाण्यासारख्या गजबजलेल्या स्टेशनमध्ये असं रूपांतर होणार आहे. आणि या साईडला ट्रॅक लागणार आहे तिकडे सगळे, हे आपण बघू शकतोय. ठीक आहे, जे आहे ते ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे. आणि थकला भागला जीव जाणार कुठे, तर घरीच. त्याच्यामुळे आता घरी जायचं आहे, पार्किंग लॉट आहे आणि मग तिथून गाडी घेऊन आपल्याला घरी जायचं आहे.
अंकल, ओल्ड पनवेल किधर है?
ओल्ड पनवेल यहाँ पे जाओ भाई, ये साइड कौन सा?
ये हॉस्पिटल जाने का किधर है?
म्हणजे हा 7 नंबर प्लॅटफॉर्म आहे आणि 7 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाजूला खूप जोरात काम चालू आहे या साईडला. आणि सगळ्या लोकल म्हणजे डाऊन साईडच्या लोकल सगळ्या इकडून सुटणार, त्याच्यामुळे Panvel is going to be big junction all the way. थोड्या सगळ्या गाड्या पार्किंगला असतात ना, ह्याच्यातून बरोबर आपली गाडी शोधायची आणि ह्याच्यातून आपली गाडी घेऊन जायची. हे फार मोठं एकदम कष्टाचं काम आहे, कारण गाडी काढणे आणि गाडी लावणे या दोन्ही. तर जस्ट घरी आलोय आणि मुलीच्या हातचा चहा पिणे ह्याच्यासारखं सुख जगात कुठलंच नाही. आणि आमच्या ईश्वरीने चहा ठेवलाय माझ्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच, एकदम छोटूसा. पण बाकी तिला सगळं येतं, पण ही दुधावरची साय आहे ना ती तिला अजिबात आवडत नाही.
मी नाही
आणि she even don't want to touch असं आहे.
पण केवढी आली ती छोटीशी असली की मी करते.
मग असू दे नाही, बघा साय किती छान आली आहे बघ, हे बघ, असं करायचं ते बघा, असं करा.
नाही होत माझ्याने अर्ध.
आम्ही घालू, ठीक आहे, तुला घालून देतो मी.
हा.
बाकी ईश्वरीने सगळं प्रमाण घातलं त्याच्यामध्ये.
अरे करपला माझा, सॉरी आटला माझा चहा.
काय काय नाही, आटू दे आटू दे.
बस.
ओके, व्हेरी गुड, छान.
ठेव
असू दे, असं काढून टाकायचं ते.
इथे पुस.
कधीपासून शिकली आहेस तू चहा करायला?
मम्मानी शिकवलं.
शिकवले ना, कधीपासून?
मी 7 इयर्सची असताना 8 8 8 8 8 8 8 पासून.
नाही हा, 8 पासून का?
हा,
ओके, मस्त. होऊ द्या मग तुमचा चहा
7 नाही.
झाला रेडी.
हो.
Very good. बघूया.
ईश्वरीने एकटीने केलेला चहा या सगळं गॅस पेटवण्यापासून तिने एकटीने केलं आहे.
येस, धन्यवाद तुम्ही त्यांना वेळेत ट्रेनिंग दिल्याबद्दल, शिकवल्याबद्दल. त्याच्यामुळे आणि खरं सांगू का, म्हणजे घरी आल्यानंतर कोणीतरी आपल्यासाठी एखादी गोष्ट करणे आणि आपल्या मुलींनी करणे, बायकोनी करणे, आणि त्याच्यापेक्षा मुलींनी नवीन नवीन करून आपल्याला एखादी गोष्ट देण्यासारखं या जगात कुठलं नाही. मला अत्यंत बरं वाटलेलं आहे आणि छान वाटलेलं आहे एकदम. Very good.
ताटला
ये बस बाळा.
आणि आज काय स्पेशल काहीतरी केलं होतं तुम्ही? हां, बरेच बरेच दिवस असा गोल गोल भोपळा पडून होता, त्याचं काहीतरी केलेलं आहे.
एवढेच आहेत, एवढाच, एवढेच मिळणार तुम्हाला.
ठीक आहे, हरकत नाही.
ते आमच्या
सो this one is घारगा. घारगा म्हणजे भोपळ्याचे वडे, त्याच्यामध्ये थोडासा वडेच, पण वडे म्हणजे घारगे, आपण हे म्हणतो त्याला, घारगे म्हणतो, पण भोपळ्याचे वडे ना थोडक्यात.
भोपळ्याचे घारगे म्हणते.
आणि याच्यामध्ये गूळ असतो मला वाटतं. सो असे वडे आहेत ते आज झाले. भोपळा येऊन बरेच दिवस झाले होते, वडे घारगे आज झाले त्याचे.
भोपळा किसून
छान होता भोपळा, मस्त.
मस्त, एकदम खमंग आणि खुसखुशीत,
आणि
भोपळा पण मस्त होता.
एकदम ॲज लाईक बिस्किट. वा. आणि काय?
भोपळ्याचं साला चटणी करायचं
चटणी करायची,
ओके.
आणि बिया ज्या वाळत घातल्या
त्यासाठी धुवून वगैरे ठेवलं.
सालांची चटणी का?
आणि बिया ज्या आपण मस्त मस्त खातो.
ओके, खूप छान लागतोय, म्हणजे बरेच वर्षानंतर खातोय. आता मस्त खातो, आनंद घेतो, खूप मजा येते कारण. सो तुला गावी जायचंय
हो,
कधी?
कधी चालेल.
मग तिथे गेल्यानंतर तू अभ्यास करणार?
हो, पक्का. Pinky promise, pinky promise.
हां, Pinky promise अभ्यास करणार, क्लास अटेंड करणार?
घे pinky promise.
Pinky promise
हे कुठे बघितलंस असं पिंकी प्रॉमिस करतात?
आमच्या स्कूलमध्ये करतात.
स्कूलमध्ये करतात आणि आम्ही पण करतो असं पिंकी प्रॉमिस, समजी? तुम भी दो पिंकी प्रॉमिस.
पिंकी नाही, पिंकी.
<laughs> असं ते याच्यासारखं नको, त्या डॉगीसारखं तोंडावर केस. <laughs> आणि पाडेपाठ करणार?
असू दे, मी माझा हे कुठे. हो, पण पाड्यांची बुक घेऊन जावं लागेल.
हां, सगळे ऑनलाईन क्लास व्यवस्थित करणार. आणि अजून काय काय करणार?
सगळं शाण्यासारखं वागणार,
हो, शाण्यासारखं वागणार.
कुणाशी भांडणार नाही,
बा तेवढं करणार आहे.
श्रीमयशी पण भांडणार नाही.
श्रीमय नाहीये इकडे.
ओके, मग अजून काय काय करणार? दंगा पण करणार भरपूर,
खाणार, झोपणार.
सगळं खाणार व्यवस्थित, सगळं व्यवस्थित खाणार, सगळ्या भाज्या खाणार.
हो हो, फक्त
या सगळ्या प्रश्नांची उत्तर हो आहेत.
हो.
ओके, मग
होच उत्तर होय.
ठीक आहे, मग आपण फायनल करूया.
हो, पण कधी जायचं?
ते फायनल करूया, ते सांगत नाही पण आपण फायनल करूया ते लवकरच.
ओलं झालं.
पण हे सगळं तुला ॲक्सेप्ट असेल तर, नाहीतर नाही.
हां,
म्हणजे ऑनलाईन क्लास जे आता तुझे हीट वेव्हमुळे आहेत ते एक ऑनलाईन क्लास, त्याच्यानंतर सेकंड म्हणजे पाढेपाठ, हां, त्याच्यानंतर सगळं जे वाढलं जाईल ते खाणार.
करणार. करणार. हो, खाते मी तिकडे, फक्त इकडे वाला थोडं, कारण की ते असतं ना खायला.
या तीन इम्पॉर्टंट गोष्टी. ओके, या तीन गोष्टी जर तू व्यवस्थित करणार असशील, so you are allowed to go, otherwise not.
करणार.
ठीक आहे, डन, जाणार. सो जेवायला बसलोय. संध्याकाळचं जेवण ऑलमोस्ट आम्ही 8च्या आतच घेत असतो, 7:30 वगैरे. आणि जेवणामध्ये जसं घारगे आहेत तसं आज काय आहे ईश्वरी टेल,
भोपळाडे.
आज भोपळा डे आहे, कारण भोपळ्याचे घारगे आणि भोपळ्याची भाजी पण थोडीशी गोडच होते, पण काही लोकांना आवडते, काही लोकांना नाही आवडत. भोपळ्याची भाजी खूप चांगली असते, चवीला पण चांगली होते. आणि ईश्वरीने एक प्रश्न विचारला होता, तो विचार परत एकदा
मी रिपीट नाही करणार.
एकदा कर,
मी एवढी सगळी भाजी खाऊ पर
म्हणजे परत.
मी सगळी भाजी खाऊ
हो आवडते ना.
नाही.
<laughs> So what is the rule tell.
सगळी पहिली वाढलेली सगळी खायची.
मम्मा, तू जास्त वाढलीस. नाही नाही नाही
नो एक्सक्यूज. पहिल्या पानात वाढलेलं सगळं संपवायचं, परत घ्यायचा आग्रह नाहीये.
नाही.
आणि हा एक रिअलिस्टिक इव्हेंट आहे आमच्या घरातला, जो ऑलमोस्ट कधी कधी होत असतो.
बाबा
ईश्वरीला बऱ्यापैकी सगळ्या भाज्या आवडतात, सगळ्या भाज्या ती खाते गुणी मुलांसारखी.
बाबा, भोपळा शेपू फक्त नाही आवडत.
भोपळा आणि शेपू आवडत नाही, पण ते
हो, वांग पण नाही आवडत.
वांग पण नाही आवडत.
खावं लागणार. भोपळा, शेपू, वांग, अजून काय
एवढंच. कारलं पण आवडतं मला.
तरी खावं लागणार, आपल्याकडचा रूल आहे. भाजी मस्त संपवायची आहे आणि सगळेजण तुला गुड गर्ल म्हणणार आहेत, कमेंट करून सांगणार गुड गर्ल म्हणून, त्याच्यामुळे संपवायचं आहे.
नाही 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 नाही
का अजून एक घास घे आणि तेवढी भाजी खा.
नाही.
ती भाजी संपल्याशिवाय तू हात धुवायला जाऊच शकत नाहीस.
बाबा, एवढी तरी घे ना.
नाही नाही नाही.
एवढी. एवढी.
नाही.
ईश्वरी, आपल्याला स्ट्रॉंग व्हायचं की नाही? आजारी नाही पडायचं आपल्याला. एक एक घास व्यवस्थित खा. सो आंब्याचा सीझन जरी सुरू झाला असला ना तरी पण कोकणी हापूस आम्हाला मिळालेला नाही. तर आम्ही याच्यावर
केशर.
केशर आहे पण छान टेस्ट आहे. सो ईश्वरी आता खायला घेते. खा,
ते ह्यांना सगळं फुकट हवं तर कसं कोण करायचं?
कसं वाटतंय?
द्या ना, द्या ना, द्या.
गोड आहे? खूप आवडलाय?
पण हापूस आंबा ह्याच्यापेक्षा आवडतो.
पण छान आहे ना? खूप आवडलं का? आणि मगाशी भोपळ्याची भाजी <laughs> मस्त आहे.
अजिबात नाही.
2 आंबे कापले आम्ही. 150 रुपये 1 किलो, म्हणजे सात एक आंबे आले असेल त्या दिवशी. आणि आता आता कसं माहिती आहे का, दुधाची ताण ताकावर. सध्या तरी हेच आंबे आहेत. सो काय असतं
हापूसची भूक केशरवर.
केशरवर. आणि मस्त आज जरा थोडी मजा आली, कारण काय ईश्वरीने एकतर भोपळ्याची भाजी भरपूर खाल्ली, खावीच लागली, कारण तिच्या मम्मीचा एकदम स्ट्रिक्ट रूल आहे की पहिलं जेवढं वाढलंय तेवढं तुम्ही खाल्लंच पाहिजे. आणि ते एकदम ॲक्युरेट आहे, कारण मुलं आजारी पडतात. तुमच्याकडे जर लहान मुलं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, कारण असं थोडंसं सक्तीने पेश व्हावं लागतं मुलांसोबत. आणि तिला माहिती जास्त रडता येत नाही आणि रडून आम्ही ऐकून घेत नाही जास्त, कारण तिला जसं लाड करतो तसं ह्या पण गोष्टीसाठी आम्ही सगळं एकदम स्ट्रिक्ट आहे. सो what ever, दिवस खूप छान होता, मस्त मजा आली आणि ब्लॉग करण्यासाठी सुद्धा खूप मजा आली. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर काय म्हणू शकतो, जर का हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, सबस्क्राईब ऑलरेडी केलेला असेल तर एक कमेंट करा काय वाटतंय त्याच्याबद्दल. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा, मस्त खा, छानपैकी राहा. Bye bye.